अजिबात तेलकट न होता कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा आज आपण करूया. खूप सोपी कृती आहे, फक्त काही छोट्या छोट्या टिप्स इथे आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. अशा पद्धतीने चिवडा बनवलात तर अगदी चिवडा संपेपर्यंत तो कुरकुरीत राहणार. चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. चिवड्याचं साहित्य काय काय आहे ते बघूया. दहा ते बारा काजू आहेत, पाऊण वाटी डाळ्या, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी खोबऱ्याचे काप, दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि कडीपत्ता घेतलेला आहे. पाव वाटी पिठी साखर आहे, मीठ घेतलेलं आहे, एक वाटी तेल आहे, दोन ते तीन चमचे मोहरी, एक चमचा हिंग आणि एक ते दीड चमचा हळद आहे. सगळ्यात आधी आपल्याला आता एका कढईमध्ये हे पोहे घेऊन ते आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत थोडे परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे चिवडा आपला वातट होत नाही, कुरकुरीत राहतो. तुम्ही पोहे थोडा वेळ उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता आणि त्यानंतरही भाजले तर चिवडा अजून कुरकुरीत होतो. पोहे भाजलेले आहेत. आता आपण चिवड्यासाठी लागणारी फोडणी करूया. फोडणीसाठी इथे मी एका कढईमध्ये तेल गरम झाल्यावर त्यात शेंगदाणे ॲड करून घेतले. शेंगदाणे छान तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. हे बघा, या इथे आता शेंगदाणे तळून झाल्यावर त्यातच मी खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. खोबऱ्याचे कापसुद्धा आपल्याला तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. त्यानंतरच यात आपल्याला डाळ्या घालायच्या आहेत. डाळ्यासुद्धा तळून झालेल्या आहेत. आता यातच मी थोडे काजूसुद्धा घालणार आहे. काजूसोबत तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही बेदाणेसुद्धा या चिवड्यात वापरू शकता. काजू पण तांबूस रंगावरती तळून घेतलेले आहेत. आता यात आपल्याला कढीपत्ता आणि हिरवी मिरची घालायची आहे. कढीपत्ता आणि हिरवी मिरची अगदी छान त्यातलं पाण्याचा अंश कमी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तेलाचे बुडबुडे कमी झाले की समजायचं कढीपत्ता आणि मिरची छान तळले गेलेले आहेत, कुरकुरीत आहेत. कारण जर ते व्यवस्थित तळले गेले नाही तर चिवडा खराब होऊ शकतो. हे बघा, आता हळूहळू तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत. मी कढीपत्ता आणि हिरवी मिरची बाजूला काढून घेते. आता यातच आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यातच आपल्याला हिंग आणि हळद घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे, नाहीतर फोडणी जळू शकते. आता आपण भाजलेल्या पोह्यांवरती शेंगदाणे घालणार आहोत, खोबऱ्याचे काप घालून घेणार आहोत, काजू, डाळ्या हे सर्व तळलेले जे काही पदार्थ आहेत ते घालायचे आहेत. त्यानंतर चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि पिठी साखर घालायची आहे. पिठी साखरेचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता, पण पिठी साखर जरूर वापरा, त्याने चिवड्याला चव खूप छान येते. आता तळलेली मिरची आणि कढीपत्ता घालूया.
फोडणी यावर आता आपण घालून घेऊया. इथे मी फोडणीमध्ये लाल तिखट वापरलेलं नाही आहे, पण तुम्हाला अजून चिवडा स्पायसी आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटही यात वापरू शकता. अगदी हलक्या हाताने चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे आणि इथे आपला कुरकुरीत तेलकट न होणारा असा पोह्यांचा चिवडा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Amruta's Tasty Kitchen या आपल्या इंस्टाग्रामवरच्या पेजलाही फॉलो करा.